अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत करतो. मी परिचय करून देतो. आज आपल्यासोबत कोकण प्रदेश मंत्री संकल्प फळदेसाई आहेत आणि आपल्या ठाणे महानगरातले कार्यकर्ता मनमय सावंत आणि मृण्मय भागवत हे आहेत.
गेल्या काही दिवसात एक अत्यंत धक्कादायक अशी घटना जी आहे ती आपल्या ठाण्यात घडलेली आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्या ठाण्यामध्ये ठाणे सब कॅम्पस जो आहे मुंबई युनिव्हर्सिटीचा, त्यामधील काही विद्यार्थिनींना गेल्या काही दिवसामध्ये एक त्यांच्या बॅगेत एक पत्र ठेवलं जातं, ज्या पत्रामध्ये एकदम अश्लील अशा जे लिहिलेलं असतं आणि त्यासोबतच त्यांच्यावरती बलात्कार करण्याबद्दलची धमकी जी आहे ती या पत्रांद्वारे त्या विद्यार्थ्यांच्या बॅगेत ठेवली जाते. साधारण एक 15-20 दिवसापासून हा प्रकार घडत असतो. त्या विद्यार्थिनी जेव्हा थोडं धीर धरून त्या विद्यार्थिनींनी डायरेक्टर जे मुंबई विद्यापीठाचे ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट करायला त्या 5 डिसेंबर रोजी गेल्या. त्यावेळी त्या डायरेक्टरनी त्यांना त्यांच्याकडून ती लेखी तक्रार सुद्धा घेतलेली नाहीये. एकदम एकदम निंदनीय हा प्रकार जो आहे तो विद्यापीठात घडलेला आहे. त्यांच्यात लेखी तक्रार लिहून न घेता तो जो प्रकार एकूण घडला त्याला दाबण्यासाठी जे आहे ते या डायरेक्टरने, या संचालकांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि या तीन विद्यार्थिनींनी जेव्हा याबद्दलची तक्रार या डायरेक्टरकडे दिली, त्यांनी डायरेक्टरनी सरळ त्यांना पोलीस स्टेशनला पाठवलं. त्यांच्यासोबत एकही स्टाफ किंवा डायरेक्टर ॲक्च्युली त्या डायरेक्टरची एक जबाबदारी होती की त्यांनी स्वतः त्यांच्यासोबत जाऊन पोलीस स्टेशनमध्ये याबद्दलची FIR file करावी आणि त्याच्याबद्दलची चौकशी करावी. पण असं न करता त्यांना तो प्रकार दाबण्यासाठी त्यांनाच पोलीस स्टेशनला पाठवलं गेलं आणि पोलीस स्टेशनला त्या विद्यार्थिनींनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे FIR नोंद न करता फक्त पोलिसांनी त्यांचा जाब नोंदवला गेला आणि त्यानंतर त्याची काहीही चौकशी जी आहे ती करण्यात आली नाही. हे सर्व सर्व लक्षात येतात त्या विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पालकही या डायरेक्टरना भेटायला गेले. त्या पालकांची पण यांनी या डायरेक्टरनी जी आहे ती तक्रार नोंदवली गेली नाही. त्याबद्दल पण काहीच चौकशी जी आहे या एकूण प्रकाराची ही केली गेली नाही. हा प्रकार जेव्हा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ठाण्याच्या कार्यकर्त्यांजवळ आला, आम्हाला पण एक पत्र आलं की असा असा प्रकार जो आहे तो घडतो आहे. त्यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते हे त्या डायरेक्टरला भेटण्यासाठी गेले, पण ते त्या कॅम्पसमध्ये उपस्थितच नव्हते आणि त्यामुळे त्यांची भेट आपली होऊ शकली नाही. आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं डेलिगेशन जे आहे ते कुलगुरूंना या विषयात काल भेटलो. तेव्हा आपल्याला अजून एक प्रकार लक्षात आला की हा जो एकूण या बलात्काराच्या धमक्या असतील, हा अश्लील प्रकार जो आहे याची नोंद ही कुलगुरूंपर्यंत गेलेलीच नाहीये. त्यामुळे डायरेक्टरनी, या सब कॅम्पसच्या डायरेक्टरनी हा प्रकार त्यांच्याच स्तरावरती ठेवून त्याच्यावरती चौकशीही न करता तो प्रकार पूर्ण दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे, असा अभाविपचा सरळ सरळ आरोप आहे.
आम्ही कुलगुरूंकडे गेलो, कुलगुरूंना याची सिरियसनेस जी आहे ती आम्ही सांगितली. हा प्रकार किती सिरियस आहे, त्याबद्दलचा त्या विद्यार्थिनींची मानसिक जो त्यांना याबद्दलचा तणाव आलेला आहे. एका विद्यार्थिनीने तर ड्रॉप आउट करून ते दुसऱ्या कॉलेजला ऍडमिशन घेण्याची तिची तयारी झालेली आहे. अनेक पूर्ण विद्यापीठ या सब कॅम्पसमध्ये एकूणच भीतीदायक वातावरण निर्मिती झाली आहे. कारण अशा प्रकार जेव्हा एका विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये घडतो, एखाद्या कॉलेजमध्ये घडत असताना लोक विद्यापीठाकडे एका दृष्टीने बघतात, पण जर विद्यापीठाच्या ठाण्याच्या सब कॅम्पसमध्येच जर असा प्रकार घडत असेल तर त्यामुळे एकत्र एक भीतीदायक वातावरण जे आहे त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झालेलं आहे. त्यासाठी आम्ही कुलगुरूंची भेट घेतली, कुलगुरूंना हा विषय सांगितला. कुलगुरूंनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की या विषयाची एकूणच एक उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन करून चौकशी समिती एक स्थापन केलेली आहे, त्या अंतर्गत याची चौकशी होईल. पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं एवढंच म्हणणं आहे की असा एकदम संवेदनशील जो हा एकूण जो प्रकार घडलेला आहे याबद्दलची असंवेदनशीलता या डायरेक्टरने दाखवलेली आहे. त्यांनी त्याच्यावरती काहीही कारवाई न करता फक्त एक लेखी तक्रार जी आहे ती पण त्यांनी नोंदवून या विषयातली घेतली नाही. याबद्दल आम्ही त्या यांचा तीव्र निषेध करतो आणि आमची अशीच मागणी आहे की या प्रकाराची एकूण प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि याबद्दलचे जे दोषी आहेत त्यांच्यावरही जे कडक कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर हे जे मुंबई विद्यापीठाचे ठाणे सब कॅम्पसचे संचालक आहे त्यांच्या विरोधातही त्यांनी काही कार्यवाही न केल्यामुळे त्यांच्यावरही कारवाई जी आहे ती करण्यात यावी अशी अभाविपचं मत आहे.
किती दिवसापासून प्रकरण 5 डिसेंबर त्याआधीपासून चालू आहे, कसं काय?
साधारण 5 डिसेंबरच्या अगोदर एक 7-8 दिवसा अगोदर त्यांना एक पत्र आलं. त्या विद्यार्थिनींना कसं वाटलं की काहीतरी लोक सहज जे करतात असं टाइमपास म्हणून त्यांनी जास्त त्याच्यावरती सिरियसली न घेता, पण हे गोष्ट रिपीट होत राहिली. त्यांनी फक्त त्यांच्या सीआर ला सांगितलेलं, त्या सीआरने क्लासमध्ये फक्त एक चेतावणी दिली होती की असे प्रकार करू नका, पण त्याच्यावरती ते न थांबता हे परत परत प्रकार व्हायला लागले. साधारण त्यांना 4 ते 5 वेळा अशी पत्र त्यांच्या बॅगेच्या आतमध्ये मिळण्यात आले. त्यामुळे एकदम गंभीर जी आहे ही घटना घडलेली आहे आणि त्यावरती त्यांनी एकदम धाडस करून 5 डिसेंबरला ते डायरेक्टरकडे कंप्लेंट करायला गेले. पण आता जवळजवळ आठवडा झालेला आहे, पण आठवडाभरात सुद्धा त्यांच्या डायरेक्टरकडून काही चौकशी याबाबतची केली गेली नाही, ना एक FIR सुद्धा लॉन्च केली गेली आहे. FIR launch करण्यासाठी गेले असता त्यांना एकूणच सगळ्या प्रशासनाने जो दबाव टाकला, एकूणच डायरेक्टरचं जे बिहेवियर होतं त्यामुळे त्या विद्यार्थिनी घाबरल्या आणि विद्यार्थिनी FIR करू शकल्या नाही.
तुमचं नाव काय डायरेक्टर?
डायरेक्टरचं नाव जे आहे अद्वैत वैद्य, हे त्या या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर आहे.
तर पण ते तुम्ही म्हणतात पर्समध्ये टाकलं, ते त्या मुलींच्या जवळ पर्स त्यांच्या जवळ होती की बाहेर?
नाही, मध्ये लेक्चर्सच्या दरम्यान मुली बाहेर येतात, बॅग जे असतं ते क्लासरूम मध्ये असतं, त्यामुळे क्लासरूम मध्ये म्हणजे एकूण या ठाणे सब कॅम्पसचा एवढा निंदनीय परिस्थिती आहे की त्यांच्या क्लासरूम मध्ये CCTV पण नाहीये. त्यामुळे ते नक्की कोणी टाकलं किंवा हे टाकलं याच्याबद्दलची पण चौकशी त्यांनी केली नाही. त्यांच्या बॅगेत त्यांना पत्र सापडत होती. असे 3-4 वेळा जेव्हा प्रकार झाले त्यावेळी त्यांनी ते सिरियसली घेऊन डायरेक्टरकडे ते गेले या विषयाला घेऊन.
त्यांच्या.
कुलगुरूंनी तेच त्यांना याबद्दलची काही माहितीच नव्हती. जेव्हा आम्ही कुलगुरूंना भेटायला गेलो तेव्हा आम्हाला कळालं की खालच्या सब कॅम्पसवरून कुलगुरूंकडे याची तक्रार एकही नोंद झाली नव्हती. याआधी 2-3 वेळा त्या विद्यार्थिनी डायरेक्टरला भेटल्या, त्यांचे पालक त्यांना भेटले. अशा वारंवार भेटी होऊन सुद्धा जर हा विषय कुलगुरूंपर्यंत पोहोचत नाही, त्याच्यावरून आम्हाला कळतं की डायरेक्टर या विषयाला घेऊन किती सिरियस आहेत हे आपल्याला त्याच्यावरून समजतं.
आणि डायरेक्ट बरेच वर्ष झालं त्याच पदावर तिथेच बसले, त्यांची काही बदली किंवा काही त्याबाबत काही दखल नाही घेतली. तर बरेच वर्ष ते तिथे उघडेच आहेत.
हा
म्हणजे कोविडच्या आधीपासून ते देखील तिथे आहे.
हो, आता हा जो विषय झाला म्हणजे हा एकदम संवेदनशील विषय आहे, त्यामुळे याला धरून आपण आपली अशीच डिमांड आहे की या विषयाची एकतर कठोर चौकशी व्हावी आणि या चौकशीला ज्यांनी दबाव टाकून हे थांबवण्यात आली, म्हणजे त्याच्याबद्दलची काहीच करण्यात नाही आली, चौकशी करण्यात न आल्यामुळे त्याचे जे संचालक आहेत त्यांच्यावरती पण कारवाई केलीच पाहिजे अशी आमची अभाविपची डिमांड आहे.
त्या प्रकारे हा जो विषय आहे हा विद्यापीठाच्या जरी अखत्यारीतला असला तरी सुद्धा विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही राज्य शासनाकडे कशा प्रकारे आपण मागणार आहात? कारण वारंवार अशा प्रकारच्या तक्रार ज्या आहेत त्या महाविद्यालयातून येतात.
हो, एक राज्य शासनाने पण प्रत्येक कॉलेजमध्ये जे आहे एक ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल असेल किंवा वुमन डेव्हलपमेंट सेल असेल, वुमन रिलेटेड सेल जो असतो तो फॉर्म केलेला आहे, पण त्याची पण कार्यवाही जी आहे ती ग्राउंड लेवलवरती होताना दिसत नाहीये असं आम्हाला लक्षात आलं. ठाणे सब कॅम्पसमध्ये सुद्धा ग्रीव्हन्स रिड्रेसल सेल नावाचा बोर्ड सुद्धा त्यांना विद्यार्थ्यांना सापडला नाही, त्यामुळे त्यांना डायरेक्ट डायरेक्टरशी अप्रोच करावं लागलं. त्यामुळे त्या दृष्टीने पण सरकारने अजून कठोर पावले उचलावीत ही आपली नक्कीच मागणी असेल.
त्या विधी अभ्यासक्रमाला कुठल्या वर्षात म्हणजे
आपण त्या मुलींचं असं डायरेक्ट गोष्टी ज्यांच्या ज्या डिटेल्स आहेत त्या पब्लिकली सांगू शकत नाही आमच्याकडे.
नाही, नावं नाही विधी विभागाचे आहे कुठल्या म्हणजे पहिल्या वर्षावर आणि त्याच्यात म्हटलं की पोलीस तक्रार केलेली आहे म्हणते आणि आता तुम्ही म्हणता FIR झालेली नाही, हे काय
म्हणजे FIR पोलिसांनी घेतला नाही.
नाही नाही, पोलिसांनी काय केलं,
नाही, नाही, तुम्ही म्हणताय त्यांनी पोलीस स्थानकात तक्रार नोंदवली.
पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवला आहे, पोलिसांनी FIR जी आहे ती रजिस्टर केलेली नाहीये.
जबाब तेव्हा नोंदवला जातो जेव्हा तक्रार घेतली जाते.
म्हणजे FIR घेतानाच जबाब नोंदवला जातो, तर जबाब ज्याप्रमाणे नोंदवलेला आहे त्याप्रमाणे FIR नोंद झालेला आहे.
म्हणजे आम्ही क्लिअर करा काय
नाही, त्याच्यात थोडीशी मिस्टेक झाली असेल. त्यांनी FIR जी आहे, तक्रार जी आहे ती नोंदवून घेतली नाहीये. पोलिसांनी त्यांच्याकडे फक्त जबाब नोंदवला की अशी अशी घटना झाली आहे, आम्ही त्याच्यात FIR करू इच्छित नाही, कारण त्यांना जो आहे त्या एकूणच प्रशासन आणि सगळ्यांचा प्रेशर जो आहे तो त्यांना या दिसला. जर डायरेक्टरनी त्यांना पॉझिटिव्हली घेतलं असतं की बरोबर आहे तुमच्यासोबत घटना घडलेली आहे त्याच्याबद्दलची चौकशी करू, डायरेक्टर ऍक्च्युली हे काम डायरेक्टरचं होतं की त्यांनी स्वतः त्या विद्यार्थ्यांना घेऊन जाऊन त्यांची जी आहे ती FIR नोंद करून त्याच्यावरती चौकशी केली पाहिजे होती. त्यामध्ये हे अकार्यक्षम ठरलेलं आहे जे आहे संचालक.
एकाच वर्गात विद्यार्थी आहेत, एकाच वर्गाचे आहेत पण वेगवेगळ्या वर्गाचे.
या विद्यार्थिनी एकाच वर्गातल्या आहेत, तशा म्हणजे त्या सब कॅम्पसमध्ये शिकणाऱ्या.
एकूण किती विद्यार्थिनी तिकडे आहेत?
ही जी घटना घडली आहे ती साधारण 3 विद्यार्थिनींच्या नावाने घडलेली आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची पत्र आली आणि वेगवेगळा त्याच्यात मजकूर होता. त्या सगळ्यांचे प्रूफ त्यांनी येत आहेत, आपल्याकडे आहेत, पण आपण पब्लिकली या गोष्टी रिव्हील करू शकत नाही.
ते करू नका.
नाही, एकूण
बरोबर, तुम्ही त्या पोलिसांना जेव्हा दिल्यानंतर पोलिसांनी जबाब घेतल्यानंतर गंभीर घटना पोलीस पण तिथे आले नसतात कॅम्पसमध्ये
नाही, महाविद्यालयामध्ये पोलिसांनी कोणती चौकशी
आले की
खातं जमा
नाही
नाही आले?
करायला आले की नाही?
नाही नाही महाविद्यालयामध्ये सुद्धा पोलीस हे त्याची चौकशी करण्यासाठी किंवा हे करण्यासाठी आले नाही.
कोणत्या पोलीस स्टेशनला गेले?
कासारवाडी पोलीस स्टेशनला, कापूरबावडी सर.
हे सब कॅम्पस आपला ढोकाळी इथे आहे. ढोकाळी हा, मग ते ठाकूरवाडी पोलीस स्टेशनला सगळं गेलं.
हे पोलीस तिकडे कॅम्पसमध्ये आलेच नाही.
नाही, म्हणजे पोलिसांपर्यंत तशी FIR अशी रजिस्टर केलीच गेली नाही ना त्यांनी.
किती तारखेची
ही घटना जी आहे 5 डिसेंबरला जी आहे ती, हो 5 डिसेंबरला हे गेले, आपण डायरेक्टरकडे गेलो आणि ती हे नोंदवला. मी 3-4 दिवस थांबलो की त्याच्यावरती काय ऍक्शन होईल नाही होईल, पण मग ते ऍक्शन न झाल्यामुळे सोमवारी जे आहे, सोमवारी 10 तारखेला त्यांचे विद्यार्थ्यांचे पेरेंट्स सकट ते डायरेक्टरला भेटायला गेले की याची नोंद तुम्ही चौकशी का करत नाहीये. तेव्हा त्या पेरेंट्सना पण त्यांनी पेरेंट्सची पण लेखी तक्रार जी आहे ती त्यांनी नोंदवून घेतली नाही. आणि शेवटी मग त्या याच्यात न होता आपला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला याचं एक हे आलं की असा असा विषय आमच्यासोबत घडतोय, आम्हाला डायरेक्टर जो आहे तो रिस्पॉन्ड करत नाहीये. त्यामुळे आम्ही हा विषय जो आहे तो पुढे नेऊन कुलगुरूंपर्यंत मांडला आणि कुलगुरूंनी याच्यावरती सांगितलंय आम्हाला की चौकशी समिती त्याच्यावरती आम्ही बसवली आहे, त्याचा डिसिजन जो काय तो येईल.
कुलगुरूकडे कधी मांडला होतो?
आम्ही काल जे आहे ते कुलगुरूकडे या संदर्भात गेलो होतो. काल आमची कुलगुरूंची भेट झाली, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की चौकशी समिती याच्याबद्दलची स्थापन करण्यात येईल.
पण हे पोलीस स्टेशनला कधी कोणत्या दिवशी गेले, काय असं काय?
5 डिसेंबरला जे आहे पोलीस स्टेशनला गेलेले आहे. 5 डिसेंबरला.
पोलिसांना सांगितलं काय करू नका म्हणून, कारण प्राथमिक चौकशी होते, ती पण झाली नाही का?
त्यांची उडवाउडवीची उत्तर होती की त्यांनी घेतलीच नाही.
त्यांनी घेतली नाही का? त्यांनी सांगितलं हे केलं काय?
नाही, त्यांना इश्यू होते की त्यांनी फक्त त्याच्यात जबाब नोंदवून घेतला, त्याच्यावरती पुढे काही त्यांनी केलं नाही. म्हणजे हे जे कंप्लीट आहे की याच्यात पोलिसांचा दोषपेक्षा मेजर जो आहे तो डायरेक्टरनी हा विषय रिप्रेझेंट केला पाहिजे होता. तुम्ही एक 3 विद्यार्थिनींना ज्यांच्यावरती असा प्रकरण जे आहे ते घडलेलं आहे त्यांना तुम्ही डायरेक्टली इंडिव्हिज्युअली पोलीस स्टेशनला पाठवता, त्यांचा ऑलरेडी मानसिक जो आहे तो अनस्टेबल असताना ते कसं काय FIR तिथे फुल फ्लेज नोंद करू शकतील? हे कुठेतरी डायरेक्टरनी त्यांना रिप्रेझेंट केलं पाहिजे होतं, त्यांनी ती नोंदवून घेतली पाहिजे होती आणि त्याच्यावरती चौकशी केली पाहिजे होती. त्यांनी परस्पर त्यांना पाठवलं, त्यामुळे त्यांनी त्याचे तेवढी सिरियसनेस घेतली नसेल, कारण ह्या संचालकाला जर त्याची सिरियसनेस नव्हती तर मग पोलीस कसं काय त्याच्याबद्दलचं हे घेणार?
सिक्युरिटीला महिला पोलीस आणि तिथे आहेत का बसवलेले आहेत?
कॅम्पसमध्ये महिला पोलीस आहेत, सिक्युरिटीसाठी हे आहेत, पण कसं असतं की ग्रीव्हन्स रिड्रेसल सेलचं पण त्यांना कुठे पाठी किंवा हे दिसलं नसल्यामुळे त्यांनी डायरेक्टरला डायरेक्ट अप्रोच केलं की असा असा विषय आमच्यासोबत घडतोय, तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी कारवाई करा अशा संदर्भात.
काहीतरी गोष्ट कळते का? पालक जर पोलिसांना भेटले तर पोलिसांनी जर विषय केला कसं काय होऊ शकतो?
नाही, पालक जे आहे ते डायरेक्टरला भेटायला आले होते.
नाही, तुम्ही म्हटलंय पोलीस स्टेशनला
तर हा क्राईम आहे, शेवटी हा क्राईम हा विषय पोलिसांचा आहे.
गंभीर घटना आहे सर्व.
हा तुमच्या इतका नाहीये, हा क्राईम झाला आणि हा पोलिसांचा विषय आहे. पोलिसांना तुम्ही गेलेच नाही, तुम्ही कसं काय, म्हणजे तुम्ही सांगितलं नाही काय करू नका तर ते करणारच नाही काय.
जो काय कोणी जबाब घेतला असेल किंवा नाही, पोलिसांनी इकडे घ्यायला पाहिजे.
म्हणजे
प्राथमिक संचालकांनी तक्रार करायला हवी ते बरोबर, पण पालक गेल्यानंतर पोलिसांनी काय नाही केलं.
नाही, पालक हे डायरेक्टरकडे फॉलोअप घेतील ना की कॉलेजमध्ये जो
साफ विचारलं ना आपण सांगितलं, साफ म्हणजे असं त्याची कारवाई काय कोणी काय केलं नाही ते विचारलं.
काय ती कारवाई केली नाही, त्यांनी जे फॉलोअप घेतलं पाहिजे होतं ते त्यांच्याकडून पण झालेलं नाहीये या विषयात. या विद्यार्थिनींसोबत ठाम उभी आहे. जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत याच्या दोषींवरती कडक कारवाई होत नाही, तोपर्यंत हा लढा अभाविप देत राहील. यासाठी जे काही स्टेप्स असतील, त्या डायरेक्टर विरोधात आंदोलन असेल किंवा जे काय आपल्याला करायचं असेल ते आम्ही नक्की करू. आता चौकशी समिती जी स्थापन करणार आहोत त्याचा आम्ही निर्णय जो येईल त्याकडे वाट बघून राहू आणि त्याच्यावरती जो आहे आमचा पुढचा स्टेप हा डिसाईड होईल. पण शेवटपर्यंत हा लढा आम्ही देऊ आणि हा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यात मदत करू.